उमेदवार मी तुम्हाला मग अशी सांगितलं गोशिंग मध्ये मागच्या साडेतीन हजारच्या पुढे मी एक लाखाने तो आपण नंतर एकदा चार वेळापासून ता आपण चांगली चर्चा करू आणि तुम्हाला माहिती मी एकदा मन मोकळ्या बोलायला हलो तुमचा सगळ्यांचा ट्रेस घेऊन झालाय नाही चेहरा फ्रीज झाले म्हणजे उमेदवार येण्याच्या अगोदर चेहरा फ्रीज झाला तर उमेदवार पण फ्रेश झाला आपण पण फ्रेश सगळं फ्रेश झालं आपण त्यामुळं मनातलं काही आता जिथं जिथं मनात आहे तिथं काढून टाकायचं आणि आधी का कारखाना आता सगळं काही आपल्या प्रदेशाध्यक्ष आपल्यासाठी आपल्यासाठी आपला पक्ष महत्वाचा आपल्यासाठी आपला देशाचा सुरक्षा महत्वाची पंतप्रधान महत्वाचा मी आपल्या सगळ्यांना मनापासून या निमित्तानं विनंती करतो येणाऱ्या काळामध्ये शिरूर लोकसभेचा आमदार हा महायुतीचा असणार आहे <laughs> खासदार ठाकरे सॉरी आमदार पण येत ना दादा यु युतीचाच आमदार नाही सुद्धा आमदार युतीचाच नाही सगळं युतीचा आमदार तुम्हाला देतो खासदार पहिलं काय होणार आहे कुठल्या पक्षाचा कुठल्या विचाराचा होणार आपल्याला पंतप्रधान कोण आहे आपकी बार यशोदा जय श्री राम जय लोक राम छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय भारत माता की हिंदू धर्म की जय अपने आपले अध्यक्ष बोलतील बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घास सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन दुष्कृत सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका